आज आपण पंजाबी टॉपची कटिंग करणार आहोत. एकदम परफेक्ट अशी ही कटिंग आहे. पाहू शकता बेचाळीस साईजचा हा टॉप आहे. तर आपण याची कटिंग व्यवस्थित असं करून घ्यायची आहे. आपण पहिल्यांदा फक्त वरच्याच पार्टची कटिंग करणार आहोत आणि त्यानुसार खालच्या पार्टची कट कटिंग करणार आहोत, कारण आपल्याला जो कपडा आहे बाहीसाठी तो आपल्याला त्याच्यातून काढायचा आहे. त्याच्यासाठी आपण फक्त ना फक्त वरच्या टॉपचीच आपण कटिंग करणार आहोत फ्रंट साईडच्या. तर पाहू शकता आपण हे व्यवस्थित असं टाकून घेतलेलं आहे. आता आपण घेणार आहोत शोल्डर, कारण समोरचा गळा थोडासा मोठा आहे, त्यानुसारच त्यानुसारच आपण हे गळा मोजणार आहोत. तर गळा शोल्डर ठेवणार आहोत आपण सहा इंच, शोल्डर आणि गळा सहा इंच ठेवणार आहोत आणि त्यानुसारच आपण व्यवस्थित अशी ही कटिंग करून घ्यायची आहे. गळा आणि शोल्डर आपण सहा ठेवलेला आहे, कारण आपल्याला मागचा गळा थोडा मोठा घ्यायचा आहे. आता आपण शोल्डर सहा ठेवलेला आहे, तर आपण मोंढासुद्धा आपण सहाच ठेवणार आहोत आणि या टॉपच्यानुसारच आपल्याला हा मोंढा घ्यायचा आहे, कारण हा टॉप त्यांना बरोबर आहे. हा बंद गळा आहे, पण आपल्याला बंद गळा करायचा नाहीये. तर छाती आलेली आहे साडे अकरा इंच, म्हणजेच साडे बावीस इंच आलेली आहे छाती. त्याचा चौथा भाग करा दुसरा भाग करायचा आहे. आता आपण कंबर घेणार आहोत. छातीपेक्षा कंबर एक इंच कमी आहे आणि सीट घेर मात्र छातीपेक्षा एक इंच मोठा आहे, अर्धा इंच मोठा आहे. पाहू शकता चोवीस आहे कंबर म्हणजे सीट घेर, एकवीस आहे छाती वन साईड. तर आपण सव्वा अकरा ठेवणार आहोत, कारण आपलं साडे बावीस आलेलं आहे छाती. आता आपण मोंढा मोजून घ्यायचा आहे यानुसार.
साडेसहा मोंढा आलेला आहे. आहे तेवढाच ठेवायचा आहे, जेवढा आलेला आहे तेवढाच ठेवणार आहोत आपण. सव्वा अकरा ही परफेक्ट छाती आहे. याच्यासमोर आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत, दीड इंच मार्जिन. कंबर चौदा इंच, चौदापासून आपण कंबर ठेवणार आहोत साडेदहा इंच. वीसवर आपण सीट घेर ठेवणार आहोत. तर सीट घेर आलेला आहे चोवीस इंच. तर हे टॉपवरून मापक कसे घ्यायचे या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत, व्यवस्थित असं परफेक्ट. आणि आपल्या क्लासचा आजचा दिवस आहे सातवा आठवा दिवस आहे, पूर्ण आपले आठ दिवस झालेले आहे आणि तुम्ही घरी बसून शिकत आहात परफेक्ट अशी ही पंजाबी ड्रेसची कटिंग व्यवस्थित. आता आपलं माप हे परफेक्ट झालेलं आहे. आता आपण समोरचा घेर मोजून घेणार आहोत, आहे तेवढाच ठेवणार आहोत आणि फक्त शिलाई मार्जिन आपण दीड इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत. तर ही आहे जुन्या टॉपवरून मापक कसे घ्यायचे या व्हिडिओमध्ये पाहत आहोत परफेक्ट असं. सरळ रेष, आता आपण दीड दीड इंच ही मार्जिन ठेवणार आहोत.
आता व्यवस्थित असं हे कट करून घेणार आहोत. एकदम स्टेप बाय स्टेप आहे, स्लो आहे, तुम्हाला समजेल अशीच ही कटिंग आहे परफेक्ट. कारण जुन्या मापावरून आलेलं माप आहे तेवढंच ठेवायचं आहे. त्यामध्ये फक्त आपण दीड दीड इंच वाढून घेतलेलं आहे. एकदम सोपी पद्धत, छाती आहे तेवढीच ठेवायची, दीड इंच वाढून घ्यायचे मार्जिन, बस तुमचं ड्रेस परफेक्ट बसेल. आता हा होता आपला समोरचा पार्ट. आता आपण यानुसारच मागचा पार्ट ठेवणार आहोत परफेक्ट. आता आपण आपली जेवढी आपल्याला लागते तेवढंच आपण हे सरकून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या यामध्ये बाही निघेल. परफेक्ट असं एकावर एक टाकून द्यायचं. कारण आपल्याला कपड्याची बचत करून त्यामध्ये आपल्याला बाही काढणार आहोत आपण. आता व्यवस्थित हे कट करून घ्यायचं आहे.
तर ही झाली परफेक्ट अशी जुन्या टॉपवरून परफेक्ट कटिंग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरायचे नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचे, कारण खूप सोपी पद्धत आहे. घरी बसून तुम्हाला हे ट्रेनिंग मिळत आहे, तर तुम्ही याचा पुरेपूर लाभ घ्या. जे तुम्हाला जमतंय ते, जे जमत नाही यामध्ये तुम्हाला आहे ते घ्या. तर अशी ही आपली पंजाबी टॉपची आपण कटिंग केलेली आहे परफेक्ट. परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.
बनवत राहील, तुम्ही पाहत राहा.
आता हे बाहीचा कपडा आहे, आपण बाही नंतर कट करणार आहोत, कारण आपल्याला लांब बाही पाहिजे आहे. तर ही फक्त दहा इंचच आपल्याला कपडा उरलेला आहे. तर आपल्या पॅन्टचा कपडा जो उरलेला आहे त्या त्या त्यामधूनच आपण ही बाही काढणार आहोत. कपडा थोडासा किंचित फरक आहे, पण लांब बाहीसाठी आपण तो यूज करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.